रेसमध्ये तुम्ही होता आणि प्रत्येक राज्यसभा आली, विधानसभा आली, एवढंच काय राज्यपालचे नाव आले तर आपलं नाव भावत्यात होतं भाजपमध्ये. इथं कोणाची इच्छा नव्हती भाजपमध्ये काम करायची. आमचा पक्ष हे हर्षवर्धन पाटील आहे आणि आम्ही त्यांच्या माध्यमातून तिथं भाऊ काम केलं. आज या पक्षावर आपण बघतोय काय परिस्थिती आहे भाऊ. आज त्या पक्षाने तुम्हाला केंद्रातलं पद दिलं, सगळे विषय झालं, तुम्ही शेतकऱ्यासाठी भाऊ काम करताय. पण तालुक्यात अशी परिस्थिती आहे, वैयक्तिक माझं रेशन कार्ड काढायला मला 2 महिने लागले. मी तुमची बाईट ऐकत होतो की रेशन कार्ड निघत नाही, पण अनुभव मी घेतला भाऊ. एवढंच काय आज मनीला गँगमुळे काय परिस्थिती झाली भाऊ. सर्वसामान्य त्या विद्यमान आमदाराच्या जर दुराशात पहिला बळी कोण असेल तर मी आहे, लय मोठा लाभार्थी, मी बी पोलिटिशियनच्या केसेस बघतोय भाऊ. या सगळ्या गोष्टी लोकांना माहित आहे. त्यामुळे तुम्ही जनतेचा आवाज ओळखा आणि तुम्ही आम्हाला तयारीला सांगा, जेणेकरून सर्वसामान्यांची काम होते. तुम्ही केंद्रात अमित शाह साहेबांबरोबर तुमचे संबंध आहे, राज्यात आहे. पण साहेब ह्या संबंधाचा फायदा आम्हाला इथं टोल नाक्यावर सुद्धा होत नाही साहेब. टोल नाक्यावर सुद्धा आमची गाडी सोडत नाही का तर हर्षवर्धन पाटलाचा माणूस आहे. विरोधकाच्या गाड्या 2-2 नंबरनी चालते भाऊ. सगळी परिस्थिती आहे. आम्ही 1 तारखेपासून Indapur तालुका विकास आघाडीची स्थापना केली. जनतेचा उठाव आहे साहेब. आम्ही काय केलं, आम्ही नुसतं बावड्यात पहिली शाखा काढली, आज 75 शाखेचे उद्घाटन झाले, उद्घाटन केली आणि आमच्या 100 शाखा होणार आणि 100वी शाखा भरणीवाडी सुद्धा आम्ही काढणार भाऊ. पण आम्ही जे रात्री आम्हाला कळलं साहेब, तुम्ही सांगचाल ते धोरण, तुम्ही बांधचाल ते तोरण, तुम्ही जी भूमिका घेताल त्याच्याबरोबर आम्ही तुमच्या.